नमस्कार. तुरीची डाळ शिजवायला ठेवली. डाळ शिजूस तर पीठ तिंबून घ्यायचे. वरणातले बारके फळं करायचे तर लेकरावाला आवडते तर ते पीठ चाळून तिंबून घ्यायचे, घट तिंबायचे. गव्हाचं पीठ तिंबून घ्यायचे. घट तिंबून तिंबलं म्हणजे चिटकत नाही एकमेकाला. बारके फळं केले की लेकरं खाते तर. चाळण लई मोठं पीठ येईल, गिरणी नीट चल नाही.
कळंब, धाराशिव. हां.
आली बाया माणसं.
मोठं पातेलं माती लावून ठेवले, काळं होत नाही, घासायला तापत नाही. जिरे मोहरी टाकून फोडणी टाकून घ्यायची. हळद ती टाकायचं पाणी, तडका बसते चांगला. झालं पीठ तिंबायचं. आता करायचे बारक्या बारके फळं, हातावर करायचे गोल गोल गोट्या. आदन आलं की फोडणी टाकायचे फोडणीत. बारीक बारीक गोट्या करून त्याला चपटं करायचं थोडं.
सगळेजण मिळून करून घ्यायचे, उशीर लागते त्याला. छोट्या छोट्या गोट्या करायच्या. पोळपाटावर असं बारीक केलं म्हणजे पटपट उरकत आहे. बघा किती छोटे आहेत ती. झाल्या गोट्या करून आता गोल गोल करायचे हातावर. लय वेळ लागते करायला. करून गोल गोल हातावर हे करून घ्यायचे.
शेती आता कागद बाहेर का एकच बोलतो. इथलंच काढायचं येते सकाळी पाणी. आज मिरच्याला जोडलं होतं म्हणून आलो.
बघून ठेवलं बा वर काय सुरू आहे अरे?
कोंबडं कापलं.
अरे, काय सुरू काय?
तुमच्या खायासारखा नाही म्हणून तुम्हाला नवरात्र नाही.
अरे अरे हो. काय ते जेवायला?
माझाच वेळ लागला म्हणून.
नळाला पाणी सुटा नाही की 2-3 दिवस येणं झालंय. म्हणलं एवढं कॅट तरी बघा ह्यांच्याकडे असलं नळाचं पियाचं तर.
कोणत्या नळाचं
ते त्यालाच घेते मी.
टाकीचं होय.
हो, तेच बराबरी करून ठेवायला लागले. इकडं यायचं कुणी सुद्धा येईना, एक सुद्धा
सगळे लिहित जवळचे गाव, फक्त वडगाव गांजी लिहायचं नाही.
रायगड बी लिहिलंय.
रायगडमध्ये मावशी की
नाही लिहित ना रायगड मी.
नाही लिहिलं. रायगड नाही.
अरे लई चपटे लिहिलंय.
रायगड नाही लिहिलं.
नाही लिहिलं.
आता येऊ दे समजेल छायाला, राणीला इकडं.
त्या दिवशी भैया आलता तर
गाडी घ्यायला होते भैया मामाला. मामाला तस करून लागते. मामाला कुणा पैसे जावा.
रडायच लागला.
गाडी मामाला म्हणते चांगली घेऊन दे.
त्यांनी 25 रुपये दिले तर लगेच माझ्याकडे देऊन टाका.
लगेच आजीला फोनवर ये, माझ्याकडे पैसे आहेत तिकटाला जायला.
घेऊन जातो.
देऊन टाकायचे ना. बापाकडे चिल्लरचा घेतले नाही 10,000च्या नोटा. ती कसे घेतले बघा मामाचे पैसे. वडगाव मुर्दा म्हणला.
गादी खाली ठेवले पन्नाच्या.
जा बरं आरू नळाला पाणी का बघ. म्हणजे एखादी
नळाला नाही पाणी.
नळाला कुठल्या इथलं नाही.
घागर नेते. ए बघा.
नाही ना.
लसूण मी सोडली का? जेवाय देत नाही काय?
रोज पाव किलो लसूण लागतंय मला.
माय तरी तुमच्यात कमीच खात असलेलं राहिले आमचं काढायचं बरं.
तिकडे त्यांच्या आता आलेच काढायला.
तिकडे गेले की काढायला.
एवढ्या लांबून तुम्ही बोलवलं का तिकडे?
येत असते पत्ते पत्ते लागत असते.
दोन टोळ्या आलत्या. एक टोळी शिराडूला गेली पण म्हणजे इथलं आमच्या टाकून नसतं काढावं कशाला करायचं.
जागो जागो आले तर नागावला आहे.
चांगला आभाळ आले, पावसाचा आभाळ आले.
पावसाचा आभाळ.
त्याला बाजारात सोलाय काय?
त्यांनी किल्लीला टाकलंच नाही.
कुठल्या टाकत नाही काय ते बघा मरण मरण तरी वाटत.
ओ ना पलीकडे सारखा. ना लांब बसा, मला इथंच बसत जवळ चुलीपाशी.
लय लय हुशार आहे ती. गुराळा तुला गुळ्या करून फवारले माणसं बसतील.
हो हो, इथं कोण तुम्हाला बसा म्हणले का चुलीपाशी?
फट म्हणून वगैरे हाणतील त्याच्यात.
नाही, ते कोणाला टाकताना कळालं नाही.
ती उडत आहे बुडबुड येत.
गोट्या असल्या पडत्यांमध्ये.
एक बर केलं नाही, धरू नको फिरू नको.
दिला हा.
शिजू बघा थांब. शिजू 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 ठेवू. माळावर भाकर नाही वाटत तो जेवायला टाकून दिली खाते.
माणसं स्वतःला भाकर नेत नाही तर आणि कुत्र्याला भाकर आटासाने नेते का?
काळा हात कसे झाला का ते जातो जातो जातो.
आणि तिला एकाला टाक.
ते खात नाही.
पाऊस चालू झालाय. 2 वाजता पण आलता. आता चांगला प्यायला लागलाय, पाणी व्हायला लागलंय.
लागत.